धुळे जिल्ह्यातील कापडणे गावातील नागरिकांमार्फत पाणीपुरवठा संघर्ष समितीच्या वतीनं शुद्ध पिण्याच्या पाणीकरिता मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात म्हटलं आहे की कापडणे गावासाठी आतापर्यंत कोट्यावधी रुपये पाण्यासाठी खर्च झाले असून सुद्धा ग्रामस्थांना एक हंडा देखील शुद्ध पाणी मिळालेलं नाही. आजही ग्रामस्थ विकतच्या पाण्यावर अवलंबून आपली ताण भागवत आहेत. आतापर्यंत अनेक योजना पाण्याच्या नावावर राबवल्या असून त्या भ्रष्टाचारामुळे व निकृष्ट दर्जाच्या कामामुळे कार्यान्वित झाल्या नाहीत, परंतु त्याची संपूर्ण देयके काढली गेली आहेत. आता कापडणे गावासाठी जलजीवन मिशन अंतर्गत 9 कोटी रुपयांची पाणीपुरवठा योजना मंजूर झाली असून तिचं काम कापडणे गावात सुरू आहे. परंतु झालेलं काम अतिशय निकृष्ट दर्जाचे असून कामात अनियमितता दिसून येते. या विषयावर ग्रामस्थांच्या मागणीनंतर 2 ग्रामसभांचं आयोजन करण्यात आले होते, परंतु त्या ग्रामसभांमध्ये ग्रामस्थांना चक्क प्रशासनाकडून तसेच जबाबदार अधिकाऱ्यांकडून खोटी माहिती देण्यात आली. मग नेमकं प्रशासन खोटं बोलून कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे? या कामावर देखरेखीसाठी स्थापन करण्यात आलेल्या पाणीपुरवठा समितीचे सदस्यांची एकही बैठक झालेली नाही. पाणीपुरवठा समितीतील काही सदस्यांना ते समितीचे सदस्य आहेत याची देखील कल्पना नाही. यावरून किती भोंगळ कारभार सुरू आहे याची कल्पना येते. हे अतिशय नियोजनबद्ध कारस्थान सुरू असून शासनामार्फत चांगल्या हेतूनं मंजूर झालेल्या पैसा भ्रष्टाचारातून हडप करण्याचं नियोजनबद्ध कारस्थान आहे. आतापर्यंत शासनाच्या नियमांना डावलून पाणीपुरवठा समिती गठीत झालेली होती. आंदोलनानंतर नवीन समिती गठीत झाल्याचं समजते, परंतु आतापर्यंत 3 कोटी रुपये खर्च झाले असून त्या खर्चाला नेमकं जबाबदार कोण हा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. शासनाच्या सर्व नियमांना तिलांजली देत जुनी समिती स्थापन करण्यात आली होती. तिला जबाबदार कोण याची सखोल चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करण्यात यावी. तसेच आतापर्यंत जे निकृष्ट दर्जाचं काम झालंय त्या कामाविषयी 3 कोटी रुपयांची जी बिलं काढण्यात आली आहेत त्यासंबंधी त्या जुन्या समितीला जबाबदार धरून गुन्हे दाखल करण्यात यावेत ही विनंती. या योजनेअंतर्गत इथं सुरू असलेले जलकुंभाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं सुरू असून आतापासूनच जलकुंभाचा काही भाग झुकलेला आहे. तसेच गावात झालेली पाईपलाईन कमी दर्जाची पाईप टाकून केलेली असून त्याची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. आज देखील या योजनेच्या पाण्याचा स्रोत निश्चित झालेला नसून याविषयी ग्रामपंचायत व पाणीपुरवठा समिती द्विधा मनस्थितीत आहे. काम कसं तरी पूर्ण करून बिलं काढण्याची घाई ठेकेदाराला व पाणी पुरवठा समितीला झाली आहे. तरी महाशय, झालेल्या संपूर्ण कामाचे क्वालिटी कंट्रोल विभागाकडून मूल्यांकन करण्यात यावे. आतापर्यंत जो पैसा खर्च झालेला आहे तो कोणत्या आधारावर खर्चाला मंजुरी देण्यात आली? ज्यांनी मंजुरी दिली त्यांना तो अधिकार होता का? कोपऱ्यात पाणी पुरवठा समिती स्थापन करण्याचा हेतू काय? तसेच शासकीय परिपत्रकानुसार सरपंच पाणीपुरवठा समितीचा अध्यक्ष असताना आतापर्यंत ग्रामपंचायत सदस्य पाणीपुरवठा समितीचे अध्यक्ष म्हणून कामकाज पाहत होता. हे शासनाच्या नियमांना तिलांजली असून अतिशय गंभीर बाब आहे.
याची देखील चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत. तसेच याविषयी झालेल्या दोन ग्रामसभांमध्ये ग्रामस्थांना चुकीची माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत. तुमच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण योजनेचं कामकाज पूर्ण करून ग्रामस्थांना लवकरात लवकर शुद्ध पाण्याची व्यवस्था करावी ही विनंती. अन्यथा यापुढे देखील तीव्र आंदोलन करण्यात येतील, याला पूर्णपणे जबाबदार प्रशासन राहील याची नोंद घ्यावी. सदर निवेदन देण्यासाठी पंचायत समिती सदस्य राजेंद्र पाटील, आत्माराम पाटील, भटुआबा पाटील, माजी उपसरपंच राजा पाटील, जितेंद्र पाटील, ज्ञानेश्वर भांबरे, जयवंत पाटील, ललित बोरसे, श्याम पाटील, दिलीप पाटील, संदीप पाटील, प्रणव बच्छाव, विनोद भांबरे, आकाश कुंभार, दीपक भांबरे, दुर्गेश पाटील, दुनेश माळी, भूषण ब्राह्मणे ग्रामस्थ उपस्थित होते. सदर निवेदनावर 94 ग्रामस्थांनी सह्या केल्या आहेत.
आज आम्ही कापडणेकर जिल्हा परिषद सीओ साहेब यांच्याकडे जे जलजीवन पाणी योजनाच्या संबंधीमध्ये त्यांच्याकडे निवेदन दिले, त्याच्यात कापडण्याची 9 कोटीची योजना 2 वर्षापासून चालू आहे. ती योजना तिचे काम निकृष्ट पद्धतीचं काम चालू आहे आणि ते कामाची चौकशी सीओ साहेब यांनी करावी या बाबतीत आम्ही आज आता निवेदन दिलं. त्या निवेदनातून आम्ही साहेबांना विनंती केली, कापडण्याला मागे सुद्धा 4 कोटीची पाईपलाईनचं काम झालं, पाणीचं काम झालं सोनत प्रकल्पाचं, त्याच्यातून ते पाणी कापडण्याला मिळालं नाही. रोज 50-60 हजार रुपयाचं पिण्याचं पाणी रोज लोक विकत घेतात, अशी परिस्थिती कापडण्याला झालेली आहे. तरी आता नवीन जी जलजीवन मिशन योजना कापडणेकरांची आहे, ती योजना सुद्धा अशाच प्रकारली जर गुंडाळली गेली तरी कापडणेकरांना पाण्याचा प्रश्न बिकट तयार होणार आणि नंतर काही दिवसांनी कोणत्याही प्रकारची केंद्र सरकार, राज्य सरकारची ग्रँट येणार नाही आणि लोक कापडणेकर पाण्यापासून वंचित राहतील. तरी
आज आपली मागणी सांगा.
मग तीच मागणी आज आमची आहे की जलजीवन मिशन योजना सीओ साहेब यांनी चौकशी करून काम चांगलं करावं आणि लवकरात लवकर करण्याची परिस्थिती त्यांनी बघावी. हे आम्ही सर्वजण कापडणेकर सदस्य, काही ग्रामपंचायत सदस्य, नेते मंडळी आलो होतो आणि साहेबांना निवेदन दिलं.
कापडणे येथील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत 2 वर्षापासून 8 कोटी 90 लाखाची एक पाईपलाईन आहे, ती 12 इंची आहे. कापडण्यातून देवबाने धरणातून तर त्या पाईपलाईनीला देवभाने येथील काही ग्रामस्थ अडथळा करतायत असं इंजिनियर, प्रशासकीय अधिकारी आम्हाला सांगतात. त्याच्यामुळे ते पाणी अजून गावाला मिळालेलं नाही आहे आणि गाव दररोज खाजगी चार एक्वागार्डवाले 15 रुपये डबाप्रमाणे 50 ते 60 हजार रुपयाचं रोज विकत पाणी घेऊन गाव पित आहे. तरी या एवढ्या मोठ्या शासनाने दिलेल्या पैशांच्या योजना यांचा उपयोग गावासाठी होईल किंवा नाही असं वाटतंय. आज सर्व ग्रामस्थ व नेते मंडळी शिवसाहेबांना आज त्या बाबतीमध्ये निवेदन दिलेलं आहे आणि ते चौकशी करणार आहेत. चौकशी करून तुम्हाला न्याय देतो असं त्यांनी आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे.